ज्ञान म्हणजेच ब्रह्मज्ञान. विद्या परमेश्वराचे अस्तित्व, त्याचे गुण, त्याचे कार्य, त्याचे सर्व व्यापितत्व, जीवन, मृत्यू, परलोक, पुनर्जन्म आदी विषयक ज्ञान, धर्म, तत्वज्ञान यांचे ज्ञान म्हणजेच ही विद्या. अशा प्रकारच्या ज्ञानाने मन अतीव पुनीत होते, शुद्ध होते. त्याला विमलता येऊन ते सर्वांसकट ब्रह्म परिसरात येऊन ब्रह्मरूप होते, म्हणजेच त्याला अमृतता येते. अमृतता म्हणजे ज्ञानफलाची आत्यंतिक आनंदाची परिसीमा. अमृतता म्हणजे अतीव शुद्धता, शुचिता, निर्मलपणा. अमृतता म्हणजे ब्रह्मरूप होणे. अमृतता म्हणजे पुनर्जन्म न येणे, अर्थात पुनर्मृत्यूही नाही. येथे सत्यात सत्य, आनंदात आनंद, शुद्धतेत शुद्धता मिळणे म्हणजे अमृतता होय. ओम शांती शांती शांती.